नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vanrakshak भरतीची धाव चाचणी जाहीर झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नाशिक, ठाणे, पुणे, कोल्हापूर अशा इतर जिल्ह्यांची जे काय मैदानी चाचणीचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जाताना विद्यार्थी मित्रांनो हा कागद नसेल तर भरतीतून तुम्ही बाद होणार आहे. त्यामुळे जी काही सर्व जी काही कागद आहेत, डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही पाहून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे काय भरतीचे नवीन नवीन जी आर आहेत, तर परशी जे काय परीक्षेचे वेळापत्रक आहेत, नोकरीचे सर्व जे अपडेट आहेत, सर्व जी आर आहेत ते मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला पटकन तुम्ही जॉईन करा, जेणेकरून सर्व भरतीचे जे काही अपडेट तुम्हाला मिळत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं बघू शकता हा जो काही नाशिकचा जी आर आहे, ओके, सर्व जी आर आपण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघू शकता, कागदपत्र तपासणी व शारीरिक पात्रता तपासणीसाठी उपस्थित राहण्या राहण्याबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे की पंचेचाळीस टक्के पंचेचाळीस टक्के म्हणजे ज्यांना विद्यार्थी मित्रांनो चोपन्न मार्क पडलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना त्याच्या चोपन्न मार्कच्या पुढचे जे काही सर्व विद्यार्थी आहेत त्यांना कागदपत्र तपासणी आणि जी काय उंची वगैरे चेक करणार, शारीरिक पात्रता यासाठी विद्यार्थी मित्रांनो बोलवण्यात आलेलं आहे. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणतं कागद विद्यार्थी मित्रांनो नसेल तर तुम्ही भरतीतून बाद होणार आहे. त्यामुळे सगळी जी काही कागदं आहेत, डॉक्युमेंट आहेत ते बघून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं आहे आयडेंटिटी कार्ड म्हणजे ओळखपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे, पा ओके, पासपोर्ट, त्यानंतर पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन या सर्वांपैकी एक तर तुमच्याकडे असलंच पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ओके ओके तर सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रवेशपत्र, ॲडमिट कार्ड, ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र हे सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचं आहे. ओके, लिंकसुद्धा त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे डोमिसाईल सर्टिफिकेट, अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्रात राहणारा विद्यार्थी आहात त्यासाठी तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे. त्यानं त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जन्म नोंद पुरावा पाहिजे. ओके, तुमच्याकडे शाळा सोडलेला दाखला नसेल, ओके, डुप्लिकेट दाखला शाळेमध्ये मिळतो तो नसेल तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडं दहावीचं प्रमाणपत्र असेल ते सुद्धा नसेल तर विद्यार्थी मित्रांनो ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका यांचा जन्म दाखला किंवा वयाचा दाखला मिळतो तो काढून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो पुढं जे काय अनुसूचित जमाती म्हणजे एस टीमध्ये असतील, माजी सैनिक असतील किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले तसे गंभीर जखमी झालेले वन खबरे व वन कर्मचाऱ्याचे पाल्ला असेल तर त्यांना दहावीचं विद्यार्थी मित्रांनो सर्टिफिकेट सांगितलेलं आहे, दहावीचं सर्टिफिकेट त्यांच्यासाठी. आणि जे विद्यार्थी ओके जे विद्यार्थी ओके म्हणजे वरचे सोडून म्हणजे हे सर्व सोडून त्यांच्यासाठी बारावी बारावीचं सर्टिफिकेट गरजेचं आहे. बारावीमध्ये विद्यार्थी मित्रांनो विज्ञान, गणित, भूगोल आणि अर्थशास्त्र यापैकी एक विषय असला पाहिजे. त्यानंतर जात प्रमाणपत्र, जातीचं जे कास्टमधनं फॉर्म भरला असेल तर कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. ओके, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जात वैधता, ओके, जात वैधता प्रमाणपत्र असल्यास त्याची नोंद करणे आवश्यक आहे, ते सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे. नॉन क्रिमिनल विद्यार्थी मित्रांनो फक्त एस बी सीसाठी सांगितलेलं आहे. ओके, एस बी सी विमाप्र त्यांच्यासाठी सांगितलं आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे सर्वांसाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, जे शेवटी मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला पण टाकलेलं आहे, ते तुम्ही झेरॉक्स काढून ते लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र लिहून भरून तुम्ही घेऊन जायचं आहे. त्यानंतर जे कोण महिला असतील, स्पोर्टमॅन, एक्स सर्व्हिसमॅन किंवा प्रकल्पग्रस्त किंवा हँडिकॅप असतील त्यांना त्यांचं सर्टिफिकेट असेल तर ते सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. दोन पासपोर्ट साईज फोटोसुद्धा घेऊन जायचं आहे. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, बघू शकता. हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर चॅनलवरती मिळून जाईल तुम्हाला, सगळे जी आर मिळून जातील, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे की विद्यार्थी मित्रांनो, आपला ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लास कोल्हापूरमध्ये आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना लेखीचा पेपर काढायचा असेल विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांनी अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था कोल्हापूरमध्ये आहे. तुम्ही लवकरात लवकर क्लास जॉईन करा. अत्यंत कमी निवासीसुद्धा आहे आणि ऑनलाईनसुद्धा क्लास आपला चालू झालेला आहे. ओके, सर्व क्लासेस आपले चालू झालेले आहेत. ओके, तुम्ही पटकन खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वांना शेअर करायचा आहे व्हॉट्सअप ग्रुपवरती. आणि टेलिग्राम चॅनल मात्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरती तुम्ही जॉईन व्हा. सगळे जे काही जी आर तुम्हाला मिळून जातील. आणि जे काही विद्यार्थी मित्रांनो पुणे, कोल्हापूर, ठाणेचा वगैरे आहे त्याचं सर्व जी जे काही जी आर आहेत तिची जी काही तारीख आहे सगळे आपण चॅनलवरती टाकलेले आहे. चॅनलला सबस जॉईन व्हा त्या. ओके, टेलिग्राम चॅनल आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.